सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. आजचा महत्त्वाचा मुद्दा, गेले 1-2 दिवस झालं मुंबई SRPFचं जे एक हॉल तिकीट फिरतंय, काही मुलं, काही पालक, विद्यार्थी, कोचेसचे मेसेज आलेत की सर याविषयी मार्गदर्शन करा, कशा पद्धतीनं आहे, काय आहे, कोण सांगते खरं आहे, कोण सांगते खोटं आहे, ह्याच्याविषयी सगळीच्या सगळी इन्फॉर्मेशन आताच्या व्हिडिओमध्ये असणार आहे की बाबा हे खरं आहे का, हे खोटं आहे का. कारण की आम्हीसुद्धा काम केलं आहे, आम्हीसुद्धा हॉल तिकीट बघितलेत, आम्हीसुद्धा मुलं भरती केलेत. हा विषय आम्हीसुद्धा इंटरनॅशनल रेफरी आहोत एवढं लक्षात ठेवायचं. नॅशनल इंटरनॅशनल लेवलला रिप्रेझेंट केलेले आहे. त्याच्यामध्ये सर्टिफिकेट स्वतः हँडरायटिंग करून भरायचे असतात. त्याच्यामध्ये सर्टिफिकेट नंबर असेल, स्पर्धा कालावधी असेल, टाईम ड्युरेशन असेल, सगळ्याच्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये खूप महत्त्वाच्या असतात. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळं आजचा विषय असेल की बाबा ते हॉल तिकीट जे फिरत आहे मुंबई SRPFचं, जे दिनांक 12-13 तारखेचं काहीतरी आहे, ते सर खरं आहे का? याच्यामुळं पालकांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये एक भीतीचं वातावरण तयार झालं आहे आणि हे कोण करते, हा पूर्ण व्हिडिओ आज असणार आहे. त्यामुळं ह्या चॅनलला जर नवीन असाल तर कळकळीची विनंती आहे की सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सो तुमचा वेळ न घालवता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊयात. एकच हॉल तिकीट पूर्ण महाराष्ट्राभर फिरायला लागले आणि पूर्ण महाराष्ट्रातून जवळजवळ 200-250 टेलिग्रामवरती मेसेज पडलेले आहेत की सर याविषयी थोडंसं मार्गदर्शन करा. आता जो हुशार कोच आहे, जो हुशार माणूस आहे त्याला सांगायला लागत नाही बाबा हे ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे का. तरी पण मी बघितलं बघितलं मला कळालं की त्याच्यामध्ये फॉन्ट वगैरे चेंज झालेले आहेत. कारण की ह्याच्या आधीचे पोलीस भरतीचे जे काही SRPFचं हे होतं, फिजिकलचं प्रवेशपत्र होतं, त्याच पद्धतीने CP Mumbai असेल किंवा बाकीच्या जिल्ह्यांचे जे काही कॉन्स्टेबलचं ड्रायव्हरचं होतं हॉल तिकीट, त्याच्याशी मी कंपॅरिझन केलं आणि त्यानंतर ओरिजिनल तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. त्यामुळे एवढं सगळं केलं आहे रात्रभर आणि त्यानंतर मग सकाळी तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. त्यामुळे जाता जाता लाईक करायचा आहे आणि दुसरी गोष्ट सबस्क्राईब करायचं आहे. आता जे काही परिपत्रक किंवा सॉरी जे काही हॉल तिकीट व्हायरल झाले त्याच्या आधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो खूप महत्त्वाची, की जे हुशार लोक आहेत त्यांना कळालं असेल कदाचित, 1-2 चुका मी त्याच्यातले सांगू शकतो, 2-3 चुका आहेत त्याच्यामध्ये, त्या आपल्याला आता बघायचं आहे विथ प्रूफ. ओके, आता ओरिजिनल जे आहे, ओरिजिनल त्याच्यामध्ये एक माझा विद्यार्थी आहे, काल मी टेलिग्रामला आपल्या विद्यार्थ्यांना सांगितलं होतं की मला प्रायव्हेटला पाठवा, लगेच 10-12 मुलांनी पाठवलं, त्यातलंच एक मी घेतलेला आहे. पहिला प्रदीप पांडुरंग दळवी म्हणून असा विद्यार्थी आहे आपला, त्याचं मी आभार मानतो की त्यानं मला लगेच, मला वाटते 5-10 मिनिटात लगेच सेंड केलं. नागेश होता, त्यानं पण सेंड केलं. सगळ्याच्या सगळ्या विद्यार्थ्यांनी लगेच मला पटापट पाठवलं. आणि दुसरी गोष्ट याच्यामध्ये सरळ सरळ आहे, SRPF group क्रमांक पुणेचा आहे, शारीरिक मोजमाप तारीख असं त्याच्यामध्ये दिलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये जे ओरिजिनल आहे हे मी सांगतोय तुम्हाला, प्रदीपचं हे ओरिजिनल आहे. ओके, ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतोय हे ओल्ड आहे.
फॉर्मॅट हा सेमच असतो, फॉर्मॅट कधी चेंज होत नसतो, एवढं लक्षात घ्यायचं आहे. फॉर्मॅट जे प्रवेशपत्राचे असतात ते सेमच असतात, कधी तरच क्वचितच 1-2 पॉईंट चेंज होऊ शकतात, ते पण कुठं सूचनांमध्ये वगैरे वगैरे, बाकी वरती काही चेंजेस होत नसतात, याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे. सो हे बघूया. पहिला शारीरिक मोजमाप तारीख असं दिलेलं आहे 23 फेब्रुवारी 2023 असं दिलेले आहे, 23/2/2023 असं दिलेलं नाही आहे. पहिली गोष्ट, I repeat, 23 February 2023 असं दिलेले आहे. ही पहिली चूक झालेली आहे त्या हॉल तिकीटमध्ये, जे डुप्लिकेट हॉल तिकीट होतं त्याच्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट, शारीरिक मोजमाप तारीख जो फॉन्ट आहे त्याच्याबरोबर त्याच लाईनला अप्पर लाईन आणि लोअर लाईन जी आहे त्याच्याबरोबर मिडल लाईनला बरोबर हे 23 फेब्रुवारी 2023 बसवलेलं आहे. हे ओरिजिनल आहे, ना वर आहे ना खाली आहे, हे ओरिजिनल. ओके, आता ही गोष्ट झाली. आणि दुसरी गोष्ट, जसं शारीरिक मोजमाप तारीख जसं ते त्याचा जो कलर आहे तोच कलर पुरं 23 फेब्रुवारी 2023चाच आहे, सेमच कलर आहे, कुठं डार्क नाही कुठं फेंट नाही आहे. हे झालं ओरिजिनल. ह्या ओरिजिनल जे काय प्रवेशपत्र होतं ते झालं. आता फेक बघूया. तर फेकमध्ये पण सेम काय केलं आहे, वरती 2023-24 दिले, एडिट करून जुनंच आहे हॉल तिकीट, त्याच्यावरती वरती 2023-24 दिले, नंतर खाली शारीरिक मोजमाप तारीख दिलेली आहे आणि डायरेक्ट दिले 12/6/2024, 12/6/2024 आणि मगाचं होतं 2 फेब्रुवारी 2023, 2 फेब्रुवारी दिले, 2/2/2023 दिलेलं नाही आहे. ह्यानं काय केलं, एडिट करून 12/6/2024 इथंच हा सापडला. ही पहिली चूक. दुसरी चूक, शारीरिक मोजमाप तारीख जी आहे त्याच्यापेक्षा हा जो डिजिट आहेत तारखेचे दिनांकचे ते आहेत मोठे आणि ते गेले त्या लाईनपेक्षा खाली गेलेत, एवढे मोठे बनवलेत त्यांनी. म्हणजे कसं बनवायचं हे सुद्धा कळत नाही, कसं बनवायचं हे सुद्धा कळत नाही, जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये भीती तयार होईल. तुम्ही भीती करा 100%, नो प्रॉब्लेम, कारण की तुम्हाला प्रामाणिक काम करता येत नाही आहे, प्रामाणिक विद्यार्थ्याच्या बाजूने उभा राहता येत नाही. उभा राहायचं सोडून द्या, तुम्हाला मदतसुद्धा करता येत नसेल तर असा आता दिले असतं किंवा बोललो असतं एखादा शब्द, पण बोलता येत नाही, कारण की महाराष्ट्रातल्या मुलांची अवस्था एकदम बेकार आहे. बेरोजगारी असेल आणि त्यांच्या घरावरची जी कंडिशन असेल ते एखादा कोच प्रामाणिकपणे ग्रामीण भागामध्ये जेवढा राबलाय 14 वर्ष तो फक्त सांगू शकतो की बाबा इथं काय करायला लागतंय आणि इथं कसं घासायला लागतंय. आणि हे जे एडिट करतात ना एका शब्दांमध्ये 1-2 मिनिटांमध्ये, त्यांना हे समजू शकत नाही आहे. आम्ही चांगलेच घासले, 14-14 वर्ष आमचे गेलेत पिढ्यानपिढ्या घडवण्यामध्ये, निर्व्यसनी दीर्घ आयुष्य बनलेलं आहे आमच्या विद्यार्थ्यांना. त्याच्यामध्ये काही वर्षानंतर आम्हाला 7-8 वर्षानंतर आम्हाला सक्सेस मिळायला लागलं, मग आमची मुलं ॲटोमॅटिक जायला लागलीत, आरक्षणाचा लाभ मिळायला लागला स्पोर्ट्समधून वगैरे वगैरे, सेंट्रल डिफेन्समध्ये आहेत, स्टेट डिफेन्समध्ये आहेत. आणि नुसतंच भरती झालेले नाही आहेत, तर भरती होऊन आर्मीकडून स्पोर्ट्समध्ये सिलेक्शन झालेले आहेत आणि आता ती आर्मीकडून स्पोर्ट्समधून काय करतात, पुढे टुर्नामेंट खेळतात. हा विषय आहे. त्यामुळं आम्ही पण काय अंडू पांडू नाही, आम्हाला सगळ्या गोष्टी कळतात, लक्षात ठेवा. एक विनंती आहे याच्यातून, जो कोणी हा चुकीचापणा करतोय त्यांना एक विनंती आहे, तुम्ही मार्गदर्शन करायचं सोडून द्या.
तुम्ही मार्गदर्शन करायचं सोडून द्या, पण मुलांच्या आयुष्याशी किंवा मुलांच्या ज्या भावनांशी, त्यांच्या पालकांच्या भावनाशी अजिबात खेळू नका. त्याचा अधिकार तुम्हाला दिलेला नाही आहे. हा विषय खूप महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे हे जे चुकीचं चाललंय हे समजलं, काहींनी हे फेक आहे म्हणून सांगितलं, काहींनी ओरिजिनल आहे म्हणून सांगितलं हा विषय. पण लक्षात ठेवा, मुलांच्या बाजूने उभा राहायला कोणी नाही आहे. उभं राहायचं राहू दे, पण तुम्ही त्यांना फसवू नका, एवढीच कळकळीची विनंती आहे, एवढीच कळकळीची विनंती आहे तुम्हाला. समजलं? सो पुढे जाऊयात. शारीरिक मोजमाप तारीख जी आहे ती ज्या पुढे तारीख दिली आहे डायरेक्टली 12/7/2024 असं, आणि एकदम मोठा ब्रॉड आणि डार्क डिजिट असं पद्धतीने हे 3-4 चुका याच्यामध्ये झालेल्या आहेत. बाकी सगळं त्याचं सेमच आहे. ॲप्लिकेशन नंबर त्याने दिलेला आहे, बाकी सगळं सेमच आहे. सही वगैरे त्याने आधीच करून ठेवले. ही झाली गोष्ट तुम्हाला ओरिजिनल आणि फेक. ह्याच्यासोबत मी तुम्हाला दाखवतोय पुढे की ओरिजिनल कसा आहे आणि फेक कसा आहे. ओके, तुम्ही कंटिन्यू बघायचं. पहिलं तुम्हाला मी ओरिजिनल दाखवेन इथे, आणि नंतर ह्याच्यानंतर थोड्या वेळानंतर तुम्ही बघायचं आहे, एक 2-3 सेकंदानंतर तुम्हाला इथं स्क्रीनवरती लगेचच येईल की हे कशा पद्धतीने फेक आहे, तुम्ही बघू शकताय. समजलं? सो खूप महत्त्वाच्या गोष्टी ह्या तुमच्यापर्यंत द्यायच्या होत्या, कारण की मुलांचे लगेच संभ्रमावस्था होते, मुले लगेच घाबरतात, लगेचच मेसेज यायला चालू होतात, प्रॅक्टिस कुठं सोडून देतात, माझं 30%च प्रॅक्टिस झालं आहे, आता राहू तिकडं, आता 12 तारखेला SRPF आले, कशाला पाहिजे. तर ह्याचा गैरफायदा मुलं दुसरी घेतात, लक्षात ठेवायचं. समजलं? त्यामुळे बाकीच्या गोष्टी मी छोटे छोटे तुमच्यापर्यंत शेअर केलेल्याच आहेत, त्यामुळे काय करायचं हे तुमच्यावरती डिपेंडिंग आहे. आता ह्या झाला फरक दोन्हीतला की बाबा कशा पद्धतीने हे फेक आहे वगैरे वगैरे. ठीक आहे. सो यानंतर खूप महत्त्वाचा विषय म्हणजे काही मला विद्यार्थ्यांनी सांगितलं की सर हे अकॅडमीवाले पाठवतात वगैरे वगैरे. बघा, प्रत्येकाचा बिझनेस आहे, कुणाला घाबरून काही धंदा करायचे असतील तर ते करू शकतात, पण किती घाबरायचे सगळं आपल्यावर असेल, किती घाबरायचे हे सगळं आपल्यावर असतं, लक्षात ठेवा. समजलं? वाघ आला वाघ आला पळा, फक्त पळून नाही चालणार. आलाय का? आला असेल तर मग आपण देऊ ना झुंज, नसेल तर राहू दे, विषय नाही, एवढा काय विषय नाही. आणि वाघ एवढा लगेच कुठल्या भागांमध्ये येत नाही घुसून, समजलं का? त्यामुळे किती पद्धतीने आपण घाबरायचं हे सगळं आपल्यावरती डिपेंडिंग आहे. त्यामुळे कोणीही घाबरू नका. 12 तारीख यांना दिलेली आहे स्वतःची एडिट करून ह्या मास्टरनं, कोण असेल तो XYZ, मी नाव वगैरे घेत नाही, कारण की कदाचित हॉल तिकीट त्या व्यक्तीचं जरी असेल तर एडिट करणारा दुसरा असेल तर त्यांना बोलून चालत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. फक्त इथं विषय असा आहे की हा 12 तारखेचा विषय होता, त्यानं स्वतः एडिट केलेला आहे, दुसऱ्याने कोणीतरी केला असेल. पण आता महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे ह्याचं एकट्याचंच ग्राउंड होणार आहे दिनांक 12/6ला. हा एकटाच SRPFला पळणार आहे, बाकी कोणीच पळणार नाही, असं आहे का? नाही आहे. जसं मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की महाराष्ट्रामध्ये एकूण 19 गटांमध्ये SRPFचं काय होणार आहे, ग्राउंड होणार आहे 19 गटांमध्ये. हा मुंबईचे एकाचच प्रवेशपत्र एकाच वेळी आलं असा विषय नाही आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्रातल्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये हे फिजिकल चालू होणार आहे. मग हे एकट्या वाघाचं आलंच कुठं, हा प्रश्न यायलाच पाहिजे. हा एकट्याचंच कसं आलं, बाकीचं कुठे गेलं? का हे एकटाच पळणार आहे, का हे याच्या एकट्याचेच घेणार आहेत परीक्षा आणि एकट्यालाच क्वालिफाय करणार आहेत, असं आहे का?
हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळं याच्यावरती विचार करायला गेलं तर वेगवेगळ्या पद्धतीनं आपण अँगलने विचार करू शकतो. सो खूप महत्त्वाचा विषय होता की बाबा किती दिवस झालं, दोन दिवस झाले की हे फिरते सगळीकडे, सगळेच्या सगळे पालक मला पाठवतात, कॉल करतात, सर असं आहे, सर तसं आहे, आता मुलांचं काय होणार. टेन्शन काय घेऊ नका. याचा अर्थ असा नाही की बाबा 12 तारखेला होणारच नाही, 10 तारखेला होणारच नाही. जे होणार ते होणार. मी तुम्हाला सांगितलं 2-3 तारखेपर्यंत शांत बसा, सगळं तुम्हाला समजून जाईल. कुणीही गडबड करू नका, फक्त प्रॅक्टिसवरती फोकस करा. कोण काय सांगते याच्याशी आपलं काय देणं घेणं नाही एवढं लक्षात ठेवायचं. कारण की एक शीट ही आपली आहे, एक जागा ही आपली आहे. एका जागेला कमीत कमी 85+ एका घटकावरती, एका आस्थापनेला, समजलं, एका संवर्गासाठी ते तिथून पुढे 115 मुलं कारागृहासाठी तर मोठी मोठी हे आहे, कॉम्पिटिशन आहे, समजलं. आणि ड्रायव्हरला सुद्धा आहे आणि बाकीच्या पदांसाठी पण आहे. कारण की ड्रायव्हरला रुजू झाल्यानंतर 2 वर्षानंतर तुम्ही लायसन देऊ शकताय. त्यामुळे कोणी पण सगळ्यांनीच फॉर्म भरलेले आहेत ड्रायव्हरचे सुद्धा अशा पद्धतीनं. सो बाकी MSCIT वगैरे रुजू झाल्यानंतर परत 2 वर्षांनी देऊ शकताय. या सगळ्या गोष्टी तुमच्या समोर आहेत आणि फेअर आहेत. हे GRमध्ये सांगितलेलं आहे. ज्याला GR माहिती आहे तोच फक्त सांगू शकतो, बाकी सगळे असेच सांगू शकतील, काही पण सांगू शकतील. पण आज जसं मी तुम्हाला सांगितलं की बाबा ओरिजिनल कसं, फेक कसं, कारण की आम्ही पण एवढे टुर्नामेंट घेतलेत, एवढे विद्यार्थी घडवलेत, आम्ही पण सर्टिफिकेट तयार केलेत, आम्ही पण साईन केलेत, आम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत की बाबा ह्या तंतोतंत पाळाव्या लागतात, एवढं लक्षात ठेवायचं. एक जर सर्टिफिकेट चुकलं आणि काय वाद झाला तर कदाचित दगाफटका होऊ शकतो. त्यामुळे एक एक गोष्ट तेल घालून डोळ्यामध्ये ह्या गोष्टी कराव्या लागतात. हजार हजार सर्टिफिकेटवरती साईन मारल्यात एकाच वेळी, अशा पद्धतीचा कोच आहे लक्षात ठेवायचं. पण कधी सांगत नाही आहे, कारण की आत्ताची गोष्ट ही विद्यार्थ्यांच्या बाजूने उभे राहण्याची आहे, कारण त्यांच्या बाजूने प्रामाणिक उभं राहायला कोणी नाही आहे. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना लक्षात ठेवा, हे SRPFचं जे का हॉल तिकीट प्रसिद्ध झालेलं आहे एकट्याचं, हे प्रसिद्ध झालेलं नाही आहे. ह्याच्या मागं कोणतरी एडिटर आहे किंवा एखादी अकॅडमी असू शकते. जसे विद्यार्थी मला म्हणतात डायरेक्टली की सर आम्हाला भीती दाखवायसाठी करतात का अकॅडमीवाले वगैरे, त्यांचा त्यांचा तो बिझनेस आहे, ते करतील, आपल्याला त्याच्याशी काय देणं घेणं नाही आहे, लक्षात ठेवा. ती मुलं 2 टाईम पळतायत, तुम्ही 1 टाईम पळताय. तुमच्या मुलांमध्ये आठवड्यातून एकदाच मोबाईल भेटतो, तुम्ही तासन तास मोबाईल दिवसांदिवसा वापरताय आणि मग तुम्ही वेटिंगला पडताय आणि नंतर म्हणायचं नाही त्याने अकॅडमी लावलेली होती. अकॅडमी कशासाठी लावतात हा विषय वेगळा आहे टोटली. अकॅडमी का लावावी हा सुद्धा विषय वेगळा आहे. एखादा क्लास का लावावा हा सुद्धा विषय वेगळा आहे. ज्यावेळी आपल्या बुद्धीमध्ये कमतरता असते, ज्यावेळी आपल्या शरीरामध्ये काहीतरी शारीरिक कमतरता असते, ज्यावेळी आमच्या अंगामध्ये आळसपणा आलेला असतो, येस आपण आधीच हारलेलो असतो, त्यावेळी आपण अकॅडमीची वाट पकडतो. का असा विषय नाही, अकॅडमी लावावीच असा विषय नाही आहे. आमच्या पण आहेत, आम्ही कधी जात नाही आहे, आमच्या नावावरती मुलं ॲडमिशन करतात. आम्हाला कधी कोणाच्या घरी जायची गरज नाही आहे. आम्हाला कधी एखाद्या झाडावरती एखाद्या अकॅडमीचं नाव लिहून तुम्ही बघताय, झाडांवरती खिरे मारायची कधीच गरज पडलेली नाही आहे. आम्ही कधीच ॲडव्हर्टाइजमेंट केलं नाही. आमचं स्किल बोलतंय, आमचा रिझल्ट बोलतोय म्हणून आपल्याकडे गर्दी भरपूर आहे. आम्हाला काय गरज नाही. मी अजून पण सांगतोय, कधी चॅनलवरती बघितलं आहे की या बाबा या बाबा या बाबा, आम्हाला गरज नाही आहे. आमचा रिझल्ट बोलतोय. ओपन चॅलेंज देतोय फिजिकलला मी सुद्धा, लक्षात ठेवायचं. आणि काय आहे बघायचं असेल तर एक 2-3 दिवसाच्या राहायच्या दृष्टीनं या, फ्रीमध्ये तुम्हाला ट्रेनिंग देतो. 2 दिवसात तुम्हाला कोच समजून जाईल की बाबा हा कसा कोच आहे आणि आपण काय करतोय आणि हे सर काय करतात. लक्षात ठेवा, उगाच नाही आहे विषय. अशा पद्धतीने ग्रामीण भागातलाच एक चांगला स्टँडर्ड कोच तुमच्यासमोर आता बोलतोय आणि बोलण्याच्या स्किलवरून कळालं असेल की बाबा ह्या माणसाला खरंच एवढा मोठा एक्सपिरियन्स आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे कधी आम्ही आमचं सांगत बसत नाही आहे. विषय असा आहे की मुलांमध्ये जे भीतीचे वातावरण आहे त्यांच्या बाजूने उभं राहायचं, त्यांना थोडी साथ द्यायची. त्यांच्यामध्ये पण स्किल असतात, त्यांच्यामध्ये पण गट्स असतात, ते पण करू शकतात, एवढं लक्षात ठेवायचं. फक्त हे जे आहेत बांडगुळ ते आधीमध्ये फिरत असतात, त्यामुळे त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण झाल्यामुळे परिणामी 40चं 32, 38, 36, 50चे 40, 38, 36 असं होऊ शकतात. ह्या सगळ्या विषयात अजून पण अफवा येत राहतील, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं कुणीही घाबरून जायची गरज नाही आहे. या गोष्टीवरती रात्रभर मी विचार केला बाबा की विद्यार्थ्यांना कसं सांगायला पाहिजे हा सगळा विषय. सकाळी लवकर उठून त्यांच्यासोबत प्रेझेंट होण्याचं वेळ आली, पण विषय खूप महत्त्वाचे आहेत. असे अजिबात घाबरून जाऊ नका. कोण काय सांगते याच्यावरती अजिबात विश्वास ठेवू नका. हे सगळं तुमच्या हातात आहे, समजलं? त्यामुळे सकाळी उठायचं 5ला, प्रॅक्टिस करायची, मिडल टर्मला पूर्ण टोटली थेरीचं काय असेल ते करायचं, 1 तास रेस्ट पाहिजे असेल ते करायचे आणि इव्हनिंगला तुमचा काय प्रोग्राम असेल म्हणजे प्रॅक्टिसचा 2 टाईमचा प्रोग्राम हा डिफरंट पाहिजे, लक्षात ठेवायचं. मॉर्निंग इव्हनिंगचा ते तुमचं जे काही हे आहे शेड्यूल ते वेगळं पाहिजे, लक्षात ठेवायचं. सध्याच्या घडीला पोलीस भरती तोंडावर आलेली आहे, त्यामुळे प्रॅक्टिसमध्ये तुमच्यामध्ये चेंजेस किंवा प्रगती हे 90% प्लस पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं, समजलं? मोबाईल कमी वापरा. जसं मी अकॅडमीचा फरक आणि आताचा फरक तुम्हाला सांगतोय. अकॅडमीतल्या मुलांना फक्त 1 तास मोबाईल देत आहेत, म्हणजे ते त्या वस्तूपासून त्यांना लांब ठेवतात, तेवढाच विषय आहे. सगळ्यांना रूल सारखा सारखा असतो अशा पद्धतीनं. त्यामुळे ह्या गोष्टी जर तुम्ही स्ट्रिक्टली फॉलो केला, तुम्ही का लहान नाही आहात, सगळे 19, 20, 21, 22 प्लस आहेत, 28, 32, 36 ज्यांचं आरक्षणातून जास्त एज वाढ भेटले त्यांच्यासाठी सुद्धा सांगतोय. त्यांना सुद्धा ही हॉबी किंवा एक छंद लागलेला आहे की मोबाईल तासन तास घेऊन बसायचं, टेलिग्राम मेसेज बघायचं, हे सर ते सांगतात, ते सर ते सांगतोय, आलं परिपत्रक, चला आता प्रॅक्टिस सोडून द्या. म्हणजे तुम्ही स्वतःला फसवून घेताय, एवढं लक्षात ठेवायचं. स्वतःला फसवून घेताय, बाकी समाज आहे फसवायला. खरं खोटं तुम्हाला कळायला पाहिजे, खऱ्यासोबत खोट्यात सुद्धा कम्पॅरिझन करता आलं पाहिजे. जसं मी आता सांगितलं की बाबा फॉन्टवरनं नुसतं मी हॉल तिकीट कळाले किंवा हे फेक आहे. एखादी टुर्नामेंट असेल, टुर्नामेंटचं नाव असेल, त्याच्यामध्ये खालची मान्यता बघून मी सांगतो की बाबा हे चालते का नाही सर्टिफिकेट, चालते का नाही सर्टिफिकेट, एवढा मोठा एक्सपिरियन्स आहे, एवढं लक्षात ठेवायचं. एक टेक्निक आहे, त्या टेक्निक करायला पाहिजेत, कारण की आम्ही गाईडलाईन करतोय, आमच्याकडे विद्यार्थी घडलेत, आपल्याकडे विद्यार्थी खूप सारे घडले, त्यामुळे काही विषय नाही आहे. पण खूप महत्त्वाचा विषय आजचा होता की बाबा विद्यार्थ्यांबरोबर कोणी नाही आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्यासोबत उभं राहणं गरजेचं आहे आणि तुम्ही तुमच्यासोबत असाल तर तुम्हाला कोणी हरवू शकत नाही, कोणीही हरवू शकत नाही. फक्त तुम्हीच तुम्हाला जिंकू शकता आणि तुम्हीच तुम्हाला हरवू शकता. एवढंच आजच्या दिवसाचं एंड असेल, हे व्हिडिओचं मिनिंग असेल. कोण काही पण सांगू दे, तयारी जोरात करा, तयारी जोरात करा. मी काही लोकांशी वरती चर्चा पण केली सिनियर पर्सनसोबत. आपल्या मिसेस अपर्णा मॅडमसुद्धा मुंबई पोलीसमध्ये आहेत, ज्या गेल्या वेळच्या 2021च्या भरतीमध्ये शेवटी डॉक्युमेंट चेकिंगपर्यंत मुलांसोबत होत्या. तुम्हाला मी त्यांना समोर पण आणलेलं होतं 2, 3, 4 व्हिडिओमध्ये, त्यांनी तुम्हाला मार्गदर्शन पण केलेलं होतं. शिवाय त्यासुद्धा 21 किलोमीटर 3 मेडलिस्ट आहेत पोलीसला. 21 किलोमीटरमध्ये 3 मेडलिस्ट, 1 गोल्ड 2 सिल्वर आहे, तेवढं लक्षात ठेवायचं. आणि त्यांना मी कोचिंग करतोय स्वतः, मिसेसला मी कोचिंग करतोय स्वतः, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं ते जो रिझल्ट आहे तो विषय आहे. पण आम्ही आमचं कधी सांगत बसत नाही. आम्ही आमचा कार्यक्रम दररोज करत असतो, प्रॅक्टिस वगैरे त्याच्यामध्ये भर आहे, डाएट आहे त्यांचा, परत ड्युटी आहे, रेस्ट आहे, बाकी सगळ्या गोष्टी आमच्यासाठी येत असतात. आम्ही कोणाला सांगत बसत नाही, आमचा रिझल्ट दाखवतो. त्यामुळे लक्षात ठेवायचं. स्टँडर्ड कोच आहेत, प्रामाणिक आहेत, तुमच्यासाठी करत असतात. एक लाईक आणि जाता जाता एक सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल, 100% फायदा होईल, एवढं लक्षात ठेवायचं. ओके, सो सर्वांना विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करायचं. या व्यतिरिक्त आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. सो तिथं जाऊन तुम्ही काय करायचे, जॉईन करायचे आहे. ओके, आणि काय सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, सर्वांना शुभेच्छा. मी इथंच थांबतोय. धन्यवाद.